खास टेकिट सुपरमार्टमध्ये गुढीपाडवा व ईद निमित्त विविध ऑफर्स. कपडे, सायकल, कॉस्मेटिक्स, शूज, फुटवेअरवर खास ऑफर्स. खिरीचं साहित्य खरेदीवर भरघोस सूट. गुढीपाडव्यानिमित्त सायकलवर भरघोस सूट. टेकिट सुपरमार्टमध्ये या आणि खरेदीचा आनंद घ्या. आमच्या असंख्य ग्राहकांना टेकिट सुपरमार्ट परिवारकडून गुढीपाडवा व ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
भाजपा जैन प्रकोष्ठ प्रदेश कार्यकारिणी सदस्यपदी अशोक सालेचा यांची प्रदेश अध्यक्ष संदीप भंडारी यांच्या हस्ते नियुक्ती. आज भाजपा जैन प्रकोष्ठचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संदीप भंडारी, प्रदेश समन्वयक मेघ गांधी, प्रदेश सचिव व हातकणंगले लोकसभा समन्वयक प्रीतम बोरा व कोल्हापूर शहर अध्यक्ष प्रितेश कर्नावट तसेच इचलकरंजी भाजपा शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, शहर शिवसेना अध्यक्ष भाऊसो आवळे, विनोद कंकाणी, ओमजी पाटणी, पद्मजी खाबिया, माजी नगरसेवक दिलीपजी मुथा, इचलकरंजी विधानसभा समन्वयक अभय बाले बाबेल यांच्या उपस्थितीत त्यांच्या घरी मेळावा पार पडला. सदर मेळाव्यात गटतट विसरून महायुतीतील प्रत्येक पक्षातील कार्यकर्त्याला सोबत घेऊन मोदीजी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याची निर्णायक भूमिका बजावावी यासाठी मीटिंग झाली. सदर मीटिंगमध्ये इचलकरंजीमधील यशस्वी उद्योगपती, दानशूर व्यक्तिमत्व, समाजातील एक भागाशहा म्हटले तर वावगे ठरणार नाही असे उपकार ग्रुपचे सर्वेसर्वा श्री अशोकजी सालेचा यांची भाजप जैन प्रकोष्ठ प्रदेश सदस्यपदी प्रदेश सचिव प्रीतम बोरा यांच्या आग्रहाने निवड जाहीर करण्यात आली. यावेळी अशोकजी सारख्या कोहिनूर हिऱ्यामुळे भाजपा जैन प्रकोष्ठची ताकद आज दुप्पट झाली आहे असे उद्गार प्रीतम बोरा यांनी काढले व सदर नियुक्तीपत्र प्रदेशाध्यक्षांच्या हस्ते सन्माननीय सदस्यांच्या उपस्थितीत श्री अशोक सालेचा यांच्या घरी जाऊन प्रदान करण्यात आले. त्यावेळी सालेचा कुटुंबाकडून सर्वांचे स्वागत करण्यात आलं. या निवडीनिमित्ताने आचार्य श्री आनंद युवा मंचने अशोकजींचे अभिनंदन केलं. या गडबडीत सुद्धा जैन समाजाचा हरहुन्नरी आचार्य श्री आनंद युवा मंचची मुलूख मैदानी तोफ योगेश भळगट यांच्या मनीयोग फूड पॉईंट अँड गिफ्ट शॉपीला संदीपजी भंडारी यांनी सदिच्छा भेट जैन प्रकोष्ठच्या सहकाऱ्यांसोबत दिली. यावेळी भळगट परिवाराकडून त्यांचे बुके देऊन स्वागत करण्यात आलं.